निसर्गरम्य वातावरणामध्ये मन रमवण्यासाठी मी आज आलो आहे. कारण का? कारण गेले काही दिवस मी माझ्या OPDला किंवा माझ्या कामाच्या ठिकाणी जे समुपदेशन करत होतो आणि जे काही वेगवेगळे पेशंट बघत होतो, त्यांच्या मानसिक समस्येविषयी, त्याचबरोबर मानसिक आजाराविषयी त्यांना समुपदेशन करत होतो आणि त्यांच्या जीवनातल्या छोट्या मोठ्या ज्या अडचणी आहेत, ज्याच्यामुळं त्यांचं मानसिक आरोग्य धोक्यात आलंय आणि ज्याच्यामुळं त्यांचं मन विस्कळीत झालं किंवा मन अनस्टेबल झालंय, अशा वेगवेगळ्या कारणांवरून मी गेल्या काही दिवसामध्ये त्यांना समुपदेशन करत होतो. वेगवेगळ्या मानसिक आजार असणाऱ्या पेशंटला मी समुपदेशन करत होतो. आज मी माझ्यासाठी वेळ काढला आहे आणि ह्या निसर्गरम्य ठिकाणी मी आलोय, कारण मला पण कुठं ना कुठंतरी माझं पण मनाचं आरोग्य, माझं पण मानसिक आरोग्य हे व्यवस्थित राहावं आणि माझं पण मानसिक आरोग्य चांगलं राहावं, हा उद्देश ह्याच्या मागचा आहे. कारण का? कारण आपण पण अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरलो तर आपल्याला पण आपलं जे मानसिक आरोग्य आहे, आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहतं आणि आपलं मन बी प्रसन्न राहतं आणि आपल्या मनातले जी काही दिवसभरामध्ये आपण जी काही धावपळ करत असतो, ज्या काही आपल्या जीवनामध्ये घडामोडी घडत असतात, त्याचा कळत न कळत का होईना आपल्या मनावर परिणाम होत असतो. कधी कधी आपल्याला स्ट्रेस येतो, अति ताणतणाव येतो आणि ह्या अति ताणतणावामुळं कुठं ना कुठंतरी आपलं मन हे डिस्टर्ब होत असतं आणि मन अस्थिर होत असतं. त्या अस्थिर मनाला स्थिर करण्यासाठी अशा निसर्गरम्य ठिकाणी आपण येणं जाणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपलं मनाचं आरोग्य आणि आपलं मानसिक आरोग्य कुठं ना कुठंतरी चांगलं राहील. कारण का? कारण जे आपण काम करतो त्या कामाचा कळत नकळत परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपलं शारीरिक आरोग्य आणि आपलं मानसिक आरोग्य दोन्हीही गोष्टी कुठं ना कुठंतरी त्याच्यावर परिणाम होत असतो आणि त्याची झीज होत असते दोन्ही गोष्टीची. त्यामुळं आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस आपण असे काढले पाहिजेत की ते आपल्यासाठी असावेत. आपण आपल्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे. आपण कामासाठी वेळ काढतो, आपण कुटुंबासाठी वेळ काढतो, पण असे किती लोक आहेत जे स्वतःसाठी वेळ काढतात, स्वतःसाठी जगतात. त्यामुळं मित्रांनो, आपण असे स्वतःसाठी वेळ काढणं गरजेचं आहे, स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे. अशा ठिकाणी आल्यानं काय होतं की मन हे प्रसन्न होतं जी काही बर्डन आलेलं असतं, जे काही ताणतणाव आलेला असतो, ज्या गोष्टीचं प्रेशर आलेलं असतं, ते प्रेशर कुठं ना कुठेतरी हलकं होतं, ते बर्डन कुठं ना कुठेतरी कमी होतं आणि आपण थोडा वेळ का होईना आपल्या जीवनातल्या ज्या काही समस्या असतील, त्या समस्या आपण विसरायला लागतो. त्या समस्या आपण विसरतो. त्या समस्या आपण विसरल्यामुळं काय होतं, की आपलं मन कुठेतरी चांगल्या ठिकाणी, चांगल्या निसर्गरम्य ठिकाणी आपलं मन रमायला लागतं आणि हे रमलेलं मन कुठं ना कुठेतरी आपल्याला आउटपुट पण तसंच देतं, म्हणजे त्याचा फायदा पण आपल्याला होतो. अशा ठिकाणी जर आपण फिरलो, तर आपल्याला त्या गोष्टीचा बेनिफिट भेटतो. कारण का? कारण कुठं ना कुठेतरी आपल्याला शांती भेटते. अशा वातावरणामध्ये फिरल्यामुळं आपल्याला मानसिक शांतता भेटते, मनाला शांतता भेटते. जी काही किरकिर असेल, जी काही कामाची दगदग असेल किंवा जे काही आपण समाजामध्ये ज्यावेळेस फिरतो, जे काही मित्रांमध्ये फिरत असेल, घरच्यांमध्ये फिरत असेल, ज्यावेळेस आपण फिरतो त्यावेळेस काय असतं, की आपण जास्त त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेलो असतो आणि कुठं ना कुठेतरी आपण कळत नकळत का होईना त्याच्यामध्ये एवढं गुरफटतो, की आपल्यालाही त्या गोष्टीचं भान राहत नाही, की आपण स्वतःसाठी जगायचं का बाकीच्या गोष्टी, स्वतःसाठी जगायचं का त्याच्यातच गुरफटून जायचं हे आपल्याला समजत नाही. त्यामुळं मित्रांनो, स्वतःसाठी आपण वेळ काढणं गरजेचं आहे. स्वतःच्या Mental health साठी, मानसिक आरोग्यासाठी आपण वेळ काढणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या आजूबाजूला जर गार्डन असतील किंवा आपलं शेत असेल, तर नक्कीच आठवड्यामध्ये एखाद्या दिवस का होईना आपण वेगळा काढला पाहिजे. जर आपण आयुष्यातला किंवा आठवड्यातला जर एक दिवस वेगळा काढला, तर खऱ्या अर्थानं आपल्यासाठी तो दिवस असतो. आपल्यासाठी एक दिवस वेगळा काढणं खूप गरजेचं असतं. जर आपण आपल्यासाठी एक दिवस वेगळा काढला, तर खऱ्या अर्थानं आपण आपल्यासाठी पण आयुष्य जगतोय, आपण आपल्याला पण वेळ देतोय, हे समाधान कुठं ना कुठेतरी आपण आपल्या स्वतःला लाभत असतं. त्यामुळं मित्रांनो, आज हल्ली ह्या धावपळीच्या जीवनामध्ये, ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लोकांकडे वेळच नाही, लोकांकडे टाईमच नाही, अशी कारणं लोकं सांगत असतात. आणि कुठं ना कुठेतरी आपलं जीवन हे कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये गुंतून लोकांनी टाकलेलं असतं. कुठेतरी गुंतून पडलेले असतात. काही लोकं व्यसनात गुंतलेले असतात, काही लोकं संसारात एवढे गुंतलेले असतात, काही लोकं आपल्या जी काही समस्या असतील, छोट्या-मोठ्या समस्या असतील, या समस्येमध्ये एवढे गुंतलेले असतात, की त्यांना स्वतःसाठीच वेळ भेटत नाही. मग हा स्वतःसाठीचा वेळ त्यांना न भेटल्यामुळं भरपूर मी माझ्या OPDला बघतो, की भरपूर लोकं जे असतात, ते मानसिक आजारानं ग्रासलेले असतात, मानसिक समस्येनं ग्रासलेले असतात आणि छोट्या-मोठ्या मानसिक मनाविषयीच्या तक्रारी त्यांना असतात. भरपूर लोकं अतिविचारानं ग्रासलेले असतात. काय असतं, ज्यावेळेस आपण अशा मोकळ्या वातावरणामध्ये फिरत नाही, मोकळ्या वातावरणामध्ये फिरल्यामुळं काय होतं, की कुठं ना कुठंतरी आपल्याला एक हलकं फील होतं आणि आपण काय करतो, एक थोड्या वेळासाठी आपल्या समस्या ज्या असतात, आपले जे प्रॉब्लेम असतात, ते प्रॉब्लेम आपण विसरून जातो. आणि हे प्रॉब्लेम विसरून गेल्यामुळं काय होतं, हे प्रॉब्लेम विसरून गेल्यामुळं आपलं अतिविचार करण्याची जी सवय असते आपल्याला, ती अतिविचार करण्याची सवय आपली कमी होते. आणि ही अतिविचार करण्याची सवय आपली कमी झाली की ओव्हर थिंकिंगचा जो प्रॉब्लेम असतो आपल्याला, अतिविचार करण्याची समस्या, अतिविचार करण्याचा प्रॉब्लेम आपला हळूहळू कमी व्हायला लागतो. भरपूर लोक मी बघतो की भरपूर लोकांना झोपेच्या समस्या असतात, म्हणजे स्लीप डिस्टर्बन्स, झोपेचं समाधान नसतं भरपूर लोकांना. का? कारण ते लोक त्यांची लाईफस्टाईल जर बघितली, त्यांची लाईफस्टाईल पूर्ण अनहेल्दी असते. ते चुकीच्या जीवन पद्धतीमध्ये जगत असतात. आठवड्यातनं एक दिवस तर आपण असा बाहेर काढला पाहिजे आपल्या लाईफस्टाईलमध्ये. आठवड्यातला आपला एक दिवस तर असा वेगळा पाहिजे की ज्या ठिकाणी जाऊन आपल्या जीवनामध्ये आपण कुठं ना कुठंतरी एक दिवस वेगळा काढला, जीवन पद्धतीमध्ये एक दिवस वेगळा काढला, तर आपण चांगल्या पद्धतीनं आपलं आरोग्य आणि आपलं मानसिक आणि आपलं भावनिक आरोग्य कुठं ना कुठंतरी चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जर अशा वातावरणामध्ये आपण फिरायला आलो तर आपलं भावनिक आरोग्य जे असतं, म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्धिमत्ता असते आपल्याला एक प्रकारची. जसं आपलं IQ असतो तसं आपलं EQ पण असतो. ही भावनिक बुद्धिमत्ता किंवा ही भावना ज्या असतात आपल्या, ह्या भावनांना पण कुठेतरी उजाळा भेटतो. आणि ज्या हॅप्पी हॅप्पी भावना असतात, म्हणजे जे हॅप्पी हॉर्मोन्स असतात, म्हणजे त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये डोपामाइन असं म्हणतो. तर डोपामाइन जास्तीत जास्त सिग्रिगेट होतं, त्यामुळं माणसामध्ये आनंदी भावना जास्त वाढतात. आणि ह्या आनंदी भावना जास्त वाढल्या की माणसाला आपलं जीवन हे चांगलं वाटायला लागतं, माणसाला आपलं जीवन हे सुंदर वाटायला लागतं. त्यामुळं आठवड्यातला एक दिवस आपण निसर्गात घालवणं गरजेचं आहे, निसर्गाच्या सानिध्यात जाणं गरजेचं आहे, त्याचा आस्वाद घेणं गरजेचं आहे. जागरूक जागरूक मानसिकतेनं आणि जागरूक मनानं आपण ह्या गोष्टीचा आस्वाद घेतला तर खऱ्या अर्थानं आपलं जे जीवन आहे ते सुखी आणि समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्यामुळं माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की आठवड्यातला एक दिवस हा आपल्यासाठी काढा, निसर्गाच्या वातावरणात सानिध्यात जावा, निसर्गाच्या सानिध्यात जाऊन त्याच्यामध्ये रममाण व्हा. त्या निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानं तुमच्या भावना ह्या आनंदी भावना निर्माण होतील आणि तुम्हाला सुख आणि समाधान लाभल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या मनाला शांती लाभल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हे चॅनेल शेअर करा, जेणेकरून भरपूर लोकांपर्यंत मानसिक आजाराबद्दल आणि मानसिक समस्येबद्दल आणि मनाच्या समस्येबद्दल भरपूर जणांमध्ये जनजागृती पसरल आणि खऱ्या अर्थानं आपण एक निरोगी आणि चांगलं आयुष्य आणि सुखी समाधानी आयुष्य जगू शकू. धन्यवाद.